नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आले आहे. उरलेल्या अन्नपदार्थापासून काही पदार्थ बनवण्यासाठी. तर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. 1. डाळ जास्त प्रमाणात शिजली असेल तर ते दुसऱ्या दिवशी पराठेचे पीठ मळताना त्यात टाका, पराठे अधिक पौष्टिक होतील. 2. रात्रीची डाळ आणि भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एक करा आणि त्याची एक वेगळी स्वादिष्ट करी तयार होईल. 3. शिळा भात उरला तर त्याला फोडणी द्या आणि फोडणीचा भात तयार करा. फक्त भात शिजवताना त्यामध्ये फोडणी देताना 1 कप पाणी टाका, म्हणजे छान भात शिजला जाईल व चवीलाही टेस्टी होईल. 4. शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा, लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ चिवडा वगैरे करू शकता. मात्र यासाठी शिळी पोळी करण्यासाठी ते मिक्सरमध्ये बारीक करावे लागेल किंवा बारीक करा. 5. तूप कढवताना उरलेल्या बेरीचा वापर शेंगदाण्याच्या लाडवामध्ये तुम्ही करू शकता. 6. दिवाळीला उरलेले पदार्थ चकली, शेव आणि चिवडा यांचा पुन्हा वापर करून ते मिक्सरमधून काढा आणि त्यामध्ये कांदा, कोथिंबीर व टोमॅटो टाकून मस्त थालीपीठं बनवा. 7. रात्रीचे उरलेले पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी फ्रीजमध्ये आठवणीने ठेवून द्यावेत. 8. पास्ता अथवा भातासारखे पदार्थ उरले तर ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खाता येतात. 9. बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर सँडविच व आलू पराठा तसेच पॅटीस, टिक्कीसाठी वापरता येतात किंवा तुम्ही हे मिश्रण पाणीपुरीसाठी सुद्धा वापरू शकता. 10. पोळ्यांची कणिक, थालीपीठाचे भिजवलेले पीठ किंवा थेपल्यांचे कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या पराठे एकदम मऊ होतात. 11. डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर ती दुसऱ्या दिवशी पराठ्याची पीठ मळताना त्यात टाका, पराठे अधिक पौष्टिक होतील. 12. आपल्या घरामधील तुपाचे भांडे, तेलाची बॉटल किंवा केटली या भांड्याच्या खाली त्यांच्या साईजच्या ताटल्या ठेवाव्यात किंवा न वापरलेले प्लास्टिकचे डबे असतील तर किंवा त्यांचे झाकण ठेवावे. त्यामुळे तेलाचे डाग किचन ओट्यावर लागत नाहीत आणि आपला किचन ओटा एकदम स्वच्छ राहतो. 13. कडधान्य पदार्थामध्ये वर्तमानपत्रांचे तुकडे घालून ठेवावेत. यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीटक व कडधान्य भोवती येणार नाहीत. 14. गाईचे दूध फाटल्यानंतर त्यामधून निघालेले पाणी टाकून देऊ नका. त्या पाण्याचा वापर पराठे व तसेच चपाती यांचे कणिक मळण्यासाठी करा.
15. फ्रीजला कोणत्याही पदार्थाचा वास येत असेल तर लिंबाचे लहान लहान तुकडे कापून फ्रीजमध्ये ठेवावेत, त्यामुळे फ्रीजमधील वास निघून जातो किंवा जाईल. 16. पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, ते होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर करा. जर आपण 2 वाट्या पोहे घेतले तर 1.5 वाटी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाहीत व मोकळे होतील. 17. पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते, यावेळी मिठाचे बरणी थोडेसे तांदूळ टाका, त्यामुळे मीठ मोकळे राहते. 18. लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम वाटते, मात्र लसूण लवकर सोलण्यासाठी ते 1 मिनिट ओव्हनमध्ये गरम करा. त्यानंतर एका घट्ट झाकणाच्या डब्यात घालून हलवा, त्यामुळे लसणाच्या पाकळ्या निघून जातील. 19. लिंबाचा रस जास्त निघण्यासाठी त्याला थोडा वेळ गरम पाण्यामध्ये ठेवावेत. 20. कापलेल्या सफरचंदाच्या तुकड्यावर जर लिंबाचा रस लावला तर ते काळे पडत नाहीत. चला तर मग याच होत्या आपल्या छोट्या छोट्या 20 किचन टिप्स. आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल व Cook With Priyanka Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्यावेळेस नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. व तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांना नक्की शेअर करा व तसेच इतर व्हॉट्सअप ग्रुप वगैरे यामध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.